शहादा तालुक्यात मुसळधार पावसाचा कहर, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता. शहादा तालुक्यात आज 1 वाजल्यापासून सुमारे 2 तासांहून अधिक काळ मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्याचा तडाखा बसला. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे परिसरात पाण्याचे लोट वाहू लागले असून अनेक ठिकाणी घरांसमोर आणि रस्त्यावर पाणी साचल्याचे चित्र दिसून आले. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या शेतात उभे असलेले कापूस, मका, ज्वारी व भाज्यांचे पीक या मुसळधार पावसाने बाधित होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. शहरासह ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित झाला असून पाणी साचल्याने अनेक ठिकाणी ग्रामस्थांनी प्रशासनाने तात्काळ नुकसानीचा पंचनामा करून मदत जाहीर करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील काही तासांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
मी हेमंत चौधरी आणि माझी जवळपास 12 एकर क्षेत्र आहे. जवळपास माझं 8 ते 9 एकर क्षेत्रामध्ये माझं कापूस लागवड झाली आहे. बाकीच्यामध्ये माझं धान्य पेरलेलं आहे. तर आपण बघू शकता, मागच्या 8 दिवसापासून या पावसाने प्रचंड मोठ्या प्रमाणात थैमान घातलेलं आहे आणि रात्री जो पाऊस पडला त्या पावसात माझा संपूर्ण कापूस बघू शकता आपण पूर्ण खाली पडलेला आहे, माती झाली आहे, पूर्ण कोंब काढलेला आहे पावसाने. मला असं म्हणायचं आहे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत असेल, आम्हाला शेतीशिवाय कुठल्याही प्रकारचे साधन नाही आहे. हा माझा भाऊ बघू शकता, हा पुण्याला जॉब करत होता, याला 30,000 रुपये पगार होता. तो म्हटला आप शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे म्हणून मला जॉब करायचा नाही, मी जगासाठी लढेल. आणि एक युवा म्हणून त्यांनी एक आता नवीन शेती युवा शेती त्यांनी चालू केली आहे. तर माझी अशी विनंती आहे जिल्हा प्रशासन आणि आपल्या राज्य सरकारला विनंती माझी की साहेब आपण तात्काळ याची दखल घ्यावी आणि तात्काळ याचे पंचनामे करावे आणि आम्हाला आमची जी काही मागणी आहे ती मागणी आम्ही सार्थ ठरवावी. आमचा जिल्हा पूर्णपणे मागासलेला जिल्हा आहे पहिलेपासूनच आणि त्यातल्या त्यात या पावसाचं थैमान तर आम्ही जगणार कसं? पहिलेच कर्जाचा डोंगर शेतकऱ्यांवर पसरलेला आहे, यांना साधी कपडे घालायला नाही, बघू शकता तुम्ही कपडे घालायला नाही, अशी परिस्थिती या जिल्ह्याची झाली आहे. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.